माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अनुकंपा भरती प्रक्रियेतून गुरुवारी जिल्हा परिषदेमध्ये 124 जणांना नोकरी मिळाली. अनुकंपा भरतीसाठी प्रतीक्षा यादीतील अनुक्रमांक 1 ते 140 उमेदवारांना बोलवण्यात आले. यापैकी 124 उमेदवारांना समुपदेशनाने तत्काळ पदस्थापना व नियुक्तीपत्र देण्यात आले. पारदर्शकतेमुळे या भरती प्रक्रियेत पात्र उमेदवारांना न्याय मिळाल्याची भावना अनुकंपाधारक उमेदवारांनी व्यक्त केली. याप्रसंगी प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत एकूण रिक्त जागांच्या 20% आणि 1 जानेवारी 2025 ते 30 जून 2025 या कालावधीत एकूण रिक्त जागांच्या 10% जागांवर अनुकंपाधारक उमेदवारांची भरती करण्यात आली. उमेदवारांच्या पात्रतेनुसार तातडीने पदस्थापन आणि नियुक्तीपत्र देण्यात आले. प्रशासनाने पारदर्शकतेने राबवलेल्या या भरती प्रक्रियेमुळे अनुकंपाधारक उमेदवारांनी आनंद व्यक्त केला. यावेळी प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील व तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.